दुनियेमध्ये काही Chocolates अतिशय महागडे आणि लक्झरी ब्रँड म्हणून ओळखले जातात. त्यामध्ये पुढील 5 Chocolates जगभरात सर्वात महागडे समजले जातात. पहिले, ला मॅडलिन एयू ट्रॉफी. हा चॉकलेट ट्रॅफल्स, विशेष करून शाही चॉकलेट आणि ट्रॅफल्स यांचे मिश्रण आहे. यामध्ये 70% कोको डार्क चॉकलेट आणि ट्रफलचा स्वाद दिला जातो. या चॉकलेटची किंमत $2500 प्रति पीस, सुमारे 1.8 लाख रुपये असू शकते. दुसरं चॉकलेट आहे फॅबेल एक्सक्वाइट Chocolates. फॅबल Chocolates भारतीय बाजारात उपलब्ध आहेत आणि त्यांची एक विशिष्ट प्रीमियम रेंज उपलब्ध आहे, ज्यांची किंमत 5000 रुपये प्रति 100 ग्रॅम आहे. तिसरं चॉकलेट आहे ॲम्बॅल प्रोकॅलिना. ॲम्बेल या इटालियन चॉकलेट ब्रँडचे प्रोकॅलिना Chocolates अत्यंत लक्झरी मानले जातात. यामध्ये 100% कोको फॅट वापरले जाते. याची किंमत सुमारे $5000 प्रति किलोग्रॅम, 3.7 लाख रुपये असू शकते. चौथं चॉकलेट आहे चोकोपोलो बाय. या चॉकलेटमध्ये विशेष प्रकारचे चॉकलेट आणि ट्रॅफल्स वापरण्यात आले आहेत.
किनपस चिल्ड्रन.
याची किंमत $2500 प्रति.
सुमारे 1.8 लाख रुपये असू शकते.
पाचवं चॉकलेट आहे डाल्फी गोल्ड चॉकलेट, स्वित्झर्लंड. डाल्फी चॉकलेट स्वित्झर्लंडमधून येतात आणि यांमध्ये 24 कॅरेट गोल्ड वापरले जाते. याची किंमत $1000 प्रति 200 ग्रॅम, सुमारे 75,000 रुपये असू शकते. ही होती जगातील सर्वात महाग Chocolates. जर असं एखाद्या चॉकलेट तुम्ही जर खाल्लं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तरीही कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद. Thank you.